महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडीने बुलंदसेना पार्टीला विधानसभेत साठ जागा दिल्या नसल्याने राज्याच्या राजकारणात बुलंदसेना पार्टी प्रमुख संतोष कोल्हेपाटील यांनी राजकीय खेळी खेळत सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला रात्री साडेदहा वाजता महाविकास आघाडीचा पाठिंबा काढला आणि त्याच दिवशी महायुतीलाही समर्थन दिल्याचं राज्यात जाहीर त्यांनी केले आणि ही सर्वात पहिली बातमी टी व्ही बुलंद सेनेवर दाखवली. तर त्याच्या अगोदर सलग सात ते आठ दिवस महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे नेते बुलंदसेना पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील यांची चर्चा करत होते, पण शेवटी महायुतीच्या संपूर्ण नेत्यांनी संवाद साधल्यामुळे आणि दिलेला शब्द पाळू म्हटल्यानंतर संतोष कोल्हेपाटील यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा काढला आणि महायुतीला समर्थन दिले. देवगाव कुसळी असेल, कडेगाव असेल, बदनापूर तालुका असेल, जालना जिल्हा असेल, हे बुलंद सेनेचा पार्टीचा बालेकिल्ला आहे असे यवतमाळ वाशिमच्या माजी खासदार आणि रिसोडचे आमदार भावना गवळी यांनी म्हटलं आहे. तर जालन्याचे पत्रकार सुहास कुलकर्णी म्हणतात, महाविकास आघाडीचा पाठिंबा काढल्याने, महायुतीला पाठिंबा दिल्याने बुलंदसेना पार्टीची शक्ती महाराष्ट्रात वाढेल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी थेट त्यांचा संवाद असल्याने मराठवाड्याला आणि शिवाय राज्याला आता जास्त फायदा होणार आहे. विरोधी पक्षात राहून सुद्धा संतोष कोल्हेपाटील यांनी चौदा मागण्या मान्य करून घेतल्या. ती मराठा समाजाचे मातंबर नेते आहेत, त्याच्यामुळे नरहरी झिरवळसहित भावना गवळीलाही फायदा होणार आहे.